अडचणी आहेत आणि ते अक्षर व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला काय काय प्रयोग करता येतील किंवा कोणता उपक्रम घेता येईल यासाठी आपण प्रयत्न करत होतो. पहा, हस्ताक्षर जर सुंदर असेल तर आपल्याला अनेक गोष्टी खूप उत्तम प्रकारे करता येतात. म्हणजे तुम्ही लिहिलेली जर लेखणी तुमच्या हातामध्ये कशी पकडता, इथपासून ते तुम्ही कशा प्रकारे ती लिहिता, या सर्व बाबी खूप गरजेच्या असतात. आता महत्त्वाचं एक पहा, जेव्हा हस्ताक्षर क्लास आपल्याला करायचे आहेत म्हणजेच तुम्हाला कॅलिग्राफी शिकायची आहे. मग आता ही कॅलिग्राफी शिकण्यासाठी तुमच्याकडे काही गोष्टी पूर्व तयारी असायला हवी, आहे का नाही? बरोबर? सर्वांना व्यवस्थित दिसतंय का रे बाळांनो? आवाज क्लिअर येतोय का? सूळ, हां, चैतन्य म्हणतोय येतोय आवाज, ओके. हां, आयशा ओके, राऊत पण, शिवतेज ठीक आहे, ठीक आहे. मला मध्ये मध्ये रिप्लाय देत चला, म्हणजे जेणेकरून काय होईल की माझा आवाज किंवा दिसणारं चित्र हे व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचते किंवा नाही या बाबी माझ्या लक्षात येतील. पहा, आता जसं मी तुम्हाला पूर्वी सांगितलं की हस्ताक्षर सुधारण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आता प्रयत्न म्हणण्यापेक्षा खूप उत्तम हस्ताक्षर तुमचं होईल ही मी 100% शाश्वती देतो. पण त्यासाठी करावं काय लागेल आपल्याला, तर सगळ्यात महत्त्वाचं काम एक करावं लागेल आपल्याला की सराव करायचा आहे. मग तो सराव सुरू करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला कॅलिग्राफीची सुरुवात करण्यासाठी बोरू कसे तयार करावेत हे शिकायचे. आता तुम्हाला मी दाखवतो पहा, हे पहा माझ्या हातामध्ये आता काही बोरू मी तुम्हाला दाखवतोय. हे पहा, हा बोरू तुम्हाला खूप डिझाईनचा खूप आकर्षक बोरू दिसेल, हे का नाही? पुढे टोक वगैरे आहे याला चपटं केलेलं. त्यानंतर हा ब्रश, लाकडी ब्रश तर सर्वांकडे असतो, पण त्या लाकडी ब्रशलाही पुढं हे पहा असं टोक केलेलं आहे, हे का नाही? आता हे कसं करायचं सर्व आपण शिकणार आहोत. आज फक्त तुम्ही याची पूर्वतयारी समजून घ्यायची आहे, तुम्हाला काय काम करायचंय, कसं काम करायचंय. त्यानंतर पहा, आता पेन्सिल, सर्वांकडे पेन्सिल तर असतेच, हे का नाही? आता या पेन्सिलला पण पहा, या बाजूला असं समोर मी चपटं टोक केलेलं आहे. त्यानंतर प्रत्येकाकडे घरी आईस्क्रीमच्या काड्या असतात पहा, बरोबर? आता आईस्क्रीमच्या काड्या याचा उपयोग अनेक आहे, पण याचा उपयोग बोरू तयार करण्यासाठी सुद्धा होतो. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला लिहायचं आहे किंवा काही आकर्षक लिखावट करायची आहे तर वेगवेगळ्या आकाराचे बोरू या आईस्क्रीमच्या काड्यापासून सुद्धा तयार होतात. आता पहा, या व्यतिरिक्त अजून तुमच्याकडे घरी बांबू असतो, बांबूची कामट किंवा तुमच्याकडं सागवानी लाकूड असेल तर त्याचाही असा बोरू आपल्याला तयार करतो. आता हे सगळं सविस्तर मी कसं बनवायचं तुम्हाला दाखवणार आहे. कॅमेरा आपण रोटेट करून ज्यावेळेस टेबलकडे घेऊ तुम्हाला सगळं सविस्तर मी दाखवणार आहे. एक पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पूर्वीच्या काळी शाईसुद्धा उपलब्ध नव्हती. आज तरी आपल्याकडे शाईची बॉटल आहे, अशा वेगवेगळ्या शाईच्या बॉटल्स आहेत. या पहा, तर आपण कुठे होतो की वेगवेगळ्या प्रकारचे बोरू तयार करणे. आता वेगवेगळ्या प्रकारचे बोरू तयार कसे करावेत हे आज आपल्याला शिकायचे आहे. आणि जेव्हा बोरू तुम्हाला चांगल्या प्रकारे तयार करता येतील त्यावेळेस 100% तुम्हाला हस्ताक्षरची पहिली पायरी तुमची पूर्ण झाली असं समजूया. चला तर मग आता आपण टेबलवरती मी वेगवेगळं साहित्य आणि तुम्हाला कसे बोरू तयार करायचे इकडे घेऊन जातो. ओके, हां, ती सर्वांना स्क्रीन व्यवस्थित? हां, ओके, चला दिसते, ठीक आहे, don't worry. Okay, चला दिसते सर्वांना, ठीक आहे. आता बाळांनो इकडे पहा, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपल्याला बोरू कसे तयार करायचे हे आज सुरुवातीला शिकायचं आहे, हे का नाही. आता बोरू तयार करण्याची पद्धत खूप सोपी आहे. पहा, बोरू तयार करण्यासाठी तुम्हाला जास्त काहीही साहित्य लागत नाही. इतकं थोडं साहित्य लागतं ना की तुमच्याकडे सर्वांकडे ते घरी उपलब्ध असेल. फक्त एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, बोरू तयार करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी तुमच्या पालकांची किंवा मोठा भाऊ बहीण जे काही असतील यांची मदत घ्यायची आहे. का मदत घ्यायची त्यांची? तर तुम्हाला बोरू तयार करण्यासाठी अशा प्रकारच्या कटरचा उपयोग करायचा आहे. लक्षात आलं का मी काय सांगितलं? ओके, हां, म्हणजे कटरचा उपयोग करायचा आहे म्हणजे सुरुवातीला तुम्हाला तुमच्या घरातील वडीलधाऱ्या मंडळींची 5वी 6वी असे जे छोटे विद्यार्थी आहेत यांनी तर नक्कीच तुमच्या घरातील लहान मोठ्या व्यक्तीची यासाठी मदत घ्यायची आहे. मग आता या मोठ्या व्यक्तीची मदत घेण्यासाठी महत्त्वाचं काय करायचं आहे, तुम्ही सुरुवातीला तुमच्याकडे घरामध्ये असा जो सुरुवातीला सांगितलं मी लाकडी जो काही ब्रश असेल, हा ब्रश शक्यतो सागवानी लाकडाचा असतो पहा, म्हणजे चांगल्या मऊ लाकडाचा असतो. त्यामुळे असा एक ब्रश, त्यानंतर या ब्रशपासून सुरुवातीला आपण बोरू कसा तयार करायचा पाहूया. आता हे पहा, हा जो ब्रश आहे याचं जे पाठीमागचा भाग आहे, आता हा पाठीमागचा भाग म्हणजे हे पहा, कटरनं ज्यावेळेस आपल्याला याला कट करायचं आहे, कटर पकडण्याची सुद्धा एक पोझिशन आहे, सर्वांनी नीट लक्षात ठेवा. कटर व्यवस्थित पकडल्यानंतर अशा प्रकारे याला काय करायचं आहे, फक्त आपल्याला हे पहा अंगठ्याने पुढे सरकवायचं आहे कटर. हे पहा, अशा प्रकारे समजतंय काय, दिसतंय का रे? हां, दिसतंय. आणि एक लक्षात घ्या तुम्हाला, हां, ही कृती सांगण्या अगोदर एक महत्त्वाचं एक सांगतो. ज्यावेळेस तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ व्यवस्थित दिसत नसेल, समजा तुमच्या मोबाईलवरती जर क्लिअर व्हिडिओ दिसत नसेल तर यासाठी काय करायचं पहा, मी तुम्हाला सांगतो. हे पहा, एकच मिनिट. हां, हे पहा, जर तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर त्यासाठी व्हिडिओच्या वरती तीन टिंब असतात पहा उजव्या कोपऱ्यामध्ये. ह्या वरती या व्हिडिओच्या कोपऱ्यामध्ये तीन टिंब असतात आणि त्या तीन टिंबावर जाऊन त्याची क्वालिटी वाढवायची. सर्वांना माहिती आहे. ओके, शिवतेज म्हणतोय माहिती आहे, धन्यवाद. अशी माहिती देत चला. आता पहा, आता हा जो ब्रश आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की बोरू कसा तयार करायचा, हा याचा पहिला टप्पा. आता पहिल्या टप्प्यामध्ये हा लाकडी ब्रशचा बोरू करतोय आपण. आता हे पहा, अशा प्रकारे याला एका बाजूने असा तिरका काप मारतोय आपण, वन साईड. हे पहा, एका बाजूने असा आपला तिरका काप मारला. ओके, याला असं फ्लॅट केलं. आता याची बरोबर विरुद्ध बाजू म्हणजे ही जी बाजू आहे याच्या बरोबर विरुद्ध बाजूने आपल्याला काय करायचंय, जायचंय. आणि पुन्हा विरुद्ध बाजूने अशा प्रकारचे याला काप मारायचे. हे पहा, असे मारले काप असे. पहा बा विद्यार्थी मित्रांनो, एक काळ असा होता की त्या काळामध्ये पेन उपलब्ध होते का? नाही, पेन नव्हते किंवा कुठल्याही प्रकारची शाई नव्हती, तरीसुद्धा खूप मोठे मोठे ग्रंथ त्या काळी लिहिले गेले आणि त्या ग्रंथांचा अभ्यास करूनच आज जगामध्ये अनेक प्रकारचं संशोधन केलं जात आहे. हे पहा, अशा प्रकारचा कट केला आपण. आता हा कट मारल्याच्या नंतर पहा, असा कट मारला की हा कट मारला की समोरचा जो भाग आहे तो असा तिरका कट करायचा आहे आपल्याला फक्त. कसा, हे पहा असा. आता हा तिरका काप पहा, मी तुम्हाला दाखवतो, आकृतीसुद्धा दाखवणार आहे मी. हे पहा, हा तिरका काप कसा झाला आहे. साधारणतः हा शाईमध्ये बुडवलेला काप पहा, असा तिरका काप. तिरका काप म्हणजे साधारणतः त्या कापला हे पहा अशा प्रकारामध्ये हा जो असा आपल्याला तिरकं लिहिण्यासाठी बरोबर निपचा आकार तयार झाला आहे का नाही. जशा प्रकारे की एखादी याची निप असते, कशी आपल्या शाईपेनची निप कशी असते तसा तिरका काप तयार झाला आहे. आता हे पहा, आता हा झाला लाकडी ब्रशच्या दांडीपासूनचा बोरू, पहिला बोरू आपला तयार झाला. आता पहा, याची जी जाडी आहे, जाडी म्हणजे हे जे समोरचा भाग आहे हा किती रुंद ठेवायचा हे आपल्या मनावर आहे. जितका तुम्ही रुंद ठेवाल, आता मी तुम्हाला दाखवणारच आहे की हा पहिला बोरू आपला तयार झाला. आता यांनी कशा प्रकारे लिहायचं हे पहा, आता एक बोरू तयार झाला. आता या बोरून आपल्याला कसा सराव करायचा आहे मी तुम्हाला दाखवतो पहा, म्हणजे तुम्हाला एक एक बोरू कसा वापरायचा ते लक्षात येईल. हे पहा, आता हा पहिला बोरू आपण तयार केला आहे. आता यानं पाहूया आपण आपलं अक्षर कसं कशा प्रकारे सराव करायला सुरुवात करायची याची ती.
हे पहा, आता हा पहिला बोरू आहे. या बोरूनं आपण हा बोरू असा शाईमध्ये बुडून घेतला. हे पहा, शाईमध्ये एका टोपणामध्ये सर्वांकडे शाई असेल कॅमलची किंवा कोणती, असा बुडून घेतला. आता या शाईनं आपल्याला लिहायला सुरुवात करायची आहे, बरोबर. आता लिहिताना बोरू कसा पकडावा हे तर मी सविस्तर शिकवणारच आहे तुम्हाला, पण आज आपण बोरू कसा तयार करावा हे शिकतोय सुरुवातीला. हे पहा, असा तिरका पकडला आणि आता यानं आपण अशा रेषा मारायला सुरुवात केली आहे. पहा, बरोबर. हे पहा, प्रत्येक वेळा शाईमध्ये बुडून घेतला, अशा प्रकारच्या आपण रेषा मारायला सुरुवात केली. ओके, हा आता पहिला बोरू झाला. आता हा बोरू आपण बाजूला ठेवूया. पहिला बोरू आपला तयार झाला. आता दुसरा बोरू तयार करायचा आहे आपला. बऱ्याच जणांकडे तुमच्याकडे माहिती आहे, घरी तुम्हाला बांबूचं लाकूड असतंय पहा, ओलं लाकूड किंवा तुमच्याकडे वाळलेलं जरी असेल, बांबूपासून आपण पहा त्याच्या आपण त्याला कामट म्हणतो, कामटी वेगवेगळ्या असतात पडलेल्या, तर त्यामधलं एक बांबूचं लाकूड किंवा ज्यांच्या घराच्या जवळपास कुठे शेतामध्ये ओलं बांबूचं बेट असेल त्याचं एक असं लाकूड जरी घेतलं तरी चालेल. आणि त्याचाही कसा बोरू तयार करावा आता तुम्हाला दाखवतोय. सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा एकदा सगळ्यांना एक सूचना आहे की ज्या प्रकारे आपण बोरू तयार करण्याचं मी सांगितलं की कटरनी बोरू तयार करत असताना खूप काळजीपूर्वक आणि सांभाळून तयार करायचं आहे. तुमच्या घरातील वडीलधाऱ्या मोठ्या व्यक्तीची मदतच घ्यायची आहे. तुम्ही स्वतःने ज्या तयार करण्यापेक्षा तुम्ही वडीलधाऱ्या मंडळीची मदत घ्या, ते खूप सुंदर बोरू तयार करून देतील तुम्हाला. आता पहा, ह्या बांबूच्या काडीचा कसा तयार करायचा हे पहा. हे पहा, आता एका बाजूने आपण सुरुवातीसारखंच त्याला असा काप मारला. हे पहा, आता त्याच्या विरुद्ध बाजूने आपण काप मारला. ओके, हे पहा, हां, शिवतेज हो म्हणतोय. ओके, हां, हे पहा, दुसऱ्या बाजूने असा काप मारला. ओके, हे पहा, अशा प्रकारचा काप मारला, हे पहा, असा. आता हा कसा भाग तयार झाला, फ्लॅट चपटा भाग झाला. हां, तनुजा, गीते, <clears throat> okay, ठीक आहे. आज जरा थोडा घसा खराब आहे तरी पण ठीक आहे, काय अडचण नाही. हे पहा, आता ही अशा प्रकारचा फ्लॅट पाहिलं, असा चपटा भाग तयार केला. आता परत काय करायचं, याला थोडंसं अजून पातळ करायचं, थोडंसं नॉर्मल पातळ करायचं केलं. आता आपण जसं दोन्ही बाजूने असं याला फ्लॅट करून घेतलं आहे, असं चपटं केलं आहे. आता नंतर हा भाग थोडासा कट करायचा आणि हा भाग थोडासा कमी करायचा. केला कमी. आता जो समोरचा भाग आहे या भागाला काय करायचं आहे, थोडासा आपला तिरका काप, तिरका म्हणजे थोडा क्रॉस काप मारायचा याला आपण.
अशा प्रकारे हे पहा केला का थोडासा समोरचा भाग तिरका दिसतोय का सर्वांना? हा तिरका काप केला. जशा प्रकारे हे पहा, जशी ही शाईपेनची निप असते, निप आहे का नाही, ही निप कशी आहे तिरकी, तशा आकाराचं तिरकं कट झालं का नाही हे? हां ओके, हो हो नाही टाकत चला बाळांनो, काय आहे म्हणजे माझ्या लक्षात येतं की तुम्ही पाहताय. ओके, आता हा झाला कशाचा बोरू तयार झाला आपला, हा सांगा, बांबूच्या ओल्या लाकडापासून, आहे का नाही. पहिला आपण कशाचा तयार केला, पहिला बोरू तयार केला आपण ब्रशपासून, दुसरा बांबूच्या काडीपासून. आता हा बोरू कसा चालतोय पाहूया आपण. आता पहा, आता या बोरूने तर खूप सुंदर लिखावट येते पहा. आता शेवटी एक लक्षात ठेवा, शेवटी कोणता बोरू चांगला हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या बोरूने तुम्हाला सुंदर हस्ताक्षर काढता येईल. हां आता पहा, आता मी तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दाखवतो. हां हे पहा, दिसतंय सर्वांना? ओके, हां हे पहा असं, हां दिसतंय पहा तुम्हाला सर्वांना कसा बोरू चालतोय मस्त एकदम. हे पहा कसं अक्षर तयार झालं. ओके, आता अशा प्रकारचं स्टायलिश अक्षर काढलं आपण हे, बरोबर. म्हणजे हे कोणत्या बांबूच्या बोरूपासून केलं आहे आपण, प्रत्येक बोरूपासून असं तयार करता येते. पण तुम्हाला एक एक आता हे अक्षर मी काढून दाखवतोय, तुम्हाला डायरेक्ट अक्षर काढायची नाही, तुम्हाला सुरुवात कशी करायची ते आपण उद्यापासून पाहणार आहोत. आज पहिलं आपल्याला बोरू कसे तयार करायचे, म्हणजे तुम्हाला जे साहित्य लागतं हस्ताक्षरासाठी, ज्या ज्या गोष्टी कॅलिग्राफीसाठी आवश्यक आहेत त्या कोणकोणत्या गोष्टी तयार करायच्या एवढंच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. ओके, आता हा दुसरा बोरू तयार झाला. आता आपण तिसरा बोरू पाहूया. या दोन गोष्टी झाल्या. आता प्रत्येक विद्यार्थ्याकडे घरी तुमच्याकडे पहा पेन्सिल असते, बरोबर? पेन्सिल असते का नाही? मग आता पेन्सिलचा उपयोग करून कशा प्रकारे बोरू तयार करावा? बऱ्याच जणांना वाटलं असेल का नाही की बोरू तयार करायला काही वेगळं लाकूड थोडंच लागतं. बिलकुल लागत नाही. तुमच्याकडे जे घरी साधं सोपं साधन उपलब्ध आहे त्यापासून सुंदर प्रकारचे बोरू तयार होतात. आता ही जी पेन्सिल आहे या पेन्सिलचा बोरू कसा तयार करायचा पहा. आता हे पहा, आता ही जी पेन्सिल आहे या पेन्सिलला काय करायचं आहे, आपला समोरचा भाग जो आहे तो वन साईड फक्त तिरका कट करायचा आहे. म्हणजे याला ज्यावेळेस सुरुवातीला तुम्हाला दिसण्यासाठी मी असं व्यवस्थित दाखवतो, हां दिसतंय म्हणून परत हे पहा, सूचना लक्षात घ्या, कटरचा उपयोग हा तुम्ही काळजीपूर्वक करा.
कटर व्यवस्थित वापरा, घरातील मोठ्या व्यक्तीची मदत घ्या. हे पहा, आपल्याला आता ही पेन्सिल नाही असं गृहीत धरायचे, आपण असं समजायचं की तुमच्या हातामध्ये लाकूड आहे. हे काय आहे? लाकूड. आता या पेन्सिलला वन साईड कट मारला आपण असा, हे पहा असा कट मारला, झालं का? पूर्ण एका बाजूला आपण फ्लॅट असा कट मारला, असा तिरका भाग तयार झाला. नंतर हा जो फ्लॅट आपण एका बाजूने जो कट केलेला आहे एका बाजूने, त्याची दुसरी बाजू आपल्याला अशी थोडीशी कमी करायची आणि तशीच ही दुसरी बाजूसुद्धा थोडीशी कमी करायची. ओके, आणि या बाजूने वाटल्यास थोडंसं त्याला स्मूथ करा. ओके, हे पहा झालं. आणि नंतर जसं तुम्हाला अगोदर सांगितलं तसं याला थोडा तिरका काप. हे पहा आता हा काय झाला तयार? पेन्सिलचा बोरू, पेन्सिलपासून बोरू तयार झाला. मग आता या बोरूने सुद्धा अक्षर कसं येतंय पाहूया आपण. आता या बोरूने सुद्धा कशा प्रकारे लिहिता येतंय पाहूयात. पहा आता हा जो बोरू आहे हा आपण इंकमध्ये बुडून घेतोय आणि या बोरूने आपल्याला आता समजा हे पहा असं पकडला आणि हे पहा, वा एकदम छान. हे पहा कशा रेषा येत आहेत एकदम स्ट्रेट. हे पहा अशा. ओके, ओके, समजलं. आता हा कितवा बोरू तयार केला आपण? तिसरा, बरोबर. ब्रश, बांबूच्या लाकडापासून आणि पेन्सिलपासून असे तीन बोरू तयार केले आपण. आता चौथा बोरू पाहणार आहोत. जरी तुमच्याकडे या तीन गोष्टी व्यतिरिक्त अजून काही उपलब्ध असेल, तर एखाद्याला वाटलं अजून आपल्याला काही वेगळा बोरू तयार करायचा आहे, तर हे पहा तुमच्याकडे घरी अशा आईस्क्रीमच्या काड्या असतील, बरोबर. आता या आईस्क्रीमच्या काड्या याचा उपयोग करून कसा बोरू तयार करायचा, आता या ज्या काड्यांचा उपयोग कसा करायचा आहे हा अगोदर समजून घ्या. या साधारणतः 5 काड्या घ्यायच्या आहेत तुम्ही. किती काड्या? 5 काड्या घ्यायच्या आहेत. प्रत्येक काडीला दुसरा अल्टरनेटिव्ह बाजूने अशी साईडने या बाजूने 2 काड्या आणि हे पहा आपण या 2 काड्या घेतल्या आणि या 2 काड्या सेपरेट घेतल्या. पहा ह्या 2 सेपरेट घेतल्या आपण. आता या 2 2 सेपरेट घेतल्यानंतर ही जी नवी दुसरी काडी आहे ती याच्यामध्ये ठेवायची, म्हणजे तुम्हाला हातात पकडायला जरा बरं राहतं हे का नाही, मोठा आकार. आणि ही एक काडी थोडीशी अशी समोर ठेवा, ठेवली अशी समोर. ओके. पूर्वी पहा, पूर्वी शिवकालीन किंवा रामायण महाभारत तेव्हापासून सर्व प्रकारचे ग्रंथ किंवा वेगवेगळे साहित्य या सर्व बाबी यापूर्वी लेखणीनं लिहिल्या जायच्या. आता मी तुम्हाला तो पण बोरू दाखवणार आहे, एकदम सुंदर म्हणजे कोरीव काम केलेला बोरूसुद्धा दाखवणार आहे की जुन्या काळी कशा प्रकारचा कोरीव बोरू असायचा, तो सुद्धा बोरू माझ्याकडे आहे आणि तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पहा, आता हा आईस्क्रीमच्या काड्याचा असा बंडल आपण पॅक केला, याला एक साधं तुम्ही स्टिक रबर लावा, पॅक समजा. हे पहा अशा प्रकारचं रबर लावून हे पहा, असं पॅक केलं आपण. आता अशा प्रकारचं पॅकिंग केल्यानंतर हा जो समोरची आपण एक काडी काय केली आहे, थोडीशी बाहेर केलेली आहे, हे का नाही? एक काडी काय केली, थोडीशी बाहेर सरकवलेली आहे आणि या बाहेर सरकवलेल्या काडीला आपल्याला कट मारायचा आहे. आता या काडीला कट कसा मारायचा तुम्हाला दाखवतो. हे पहा, या काडीला कट मारण्यासाठी सुरुवातीला एका बाजूने असा थोडा कट मारायचा, नंतर दुसऱ्या बाजूने थोडा कट मारायचा. हे पहा, असा आकार तयार केला. नंतर याला काय करायचं, समोरच्या बाजूने थोडंसं कमी करायचं, म्हणजे ज्या प्रकारे आपण टू साईडने अगोदर तयार केला तर तसाच. हे पहा, अशा प्रकारचा केला कट. आता असा कट केल्यानंतर हे पहा, या अशा प्रकारे याला आपण कट करून घेतला. कटर व्यवस्थित वापरणे, घरच्यांच्या मोठ्यांच्या मदतीनेच वापरणे, लक्षात घ्या. परत एकदा हे पहा, असा कट केला, असा पुन्हा आकार कट केला. आपल्याला पेनसारखं त्याला निमुळतं टोक करायचं आहे ना पुढं, पण एकदम पण सारखं टोक नाही. हे पहा, असा आकार केला. आता याला तिरका काप मारायचा आहे फक्त. हे पहा, असा, हे पहा, असा काप मारला. पुन्हा असं वाटलं याला समोरचा भाग आहे ना तो साधारणतः असा मऊ झाला पाहिजे. मऊ म्हणजे पातळ, असा पातळ जाडी राहील नको. हे पहा, अशा आकारात. ओके, हां, हे पहा, <clears throat> आता हा जो तयार झालेला आहे या बोरूने कसं लिहिता येते पाहूया आपण. हे पहा, हा बोरू तयार केला. आता यापासून आपला हे पहा, हे पहा, पहा, ओके ओके. हे पहा, कशा रेषा येत आहेत आता या. आता या बोरूने आपल्याला एक आठवडा सराव करायचा आहे. कशाने सराव करायचा आहे? वेगवेगळ्या बोरूने. दिसतंय? हे पहा, या रेषा दिसत आहेत व्यवस्थित. हे पहा, अशा तुम्हाला यापासून जे काही लिहायचं आहे किंवा जे काही करायचं आहे, हे पहा असं. ओके, हां, दिसतंय. ओके, आयशा म्हणते हां, ओके. अर्जुन हां, राजू गुगे हां, ठीक आहे. ओके, हां, ओके, सर्वजण म्हणतायत व्यवस्थित. हां, ओके. आता लक्षात घ्या, आपण किती प्रकारचे बोरू पाहिले आत्तापर्यंत? सांगा बरं, किती प्रकारचे बोरू पाहिले आत्तापर्यंत आपण? 4 प्रकारचे बोरू पाहिले. मीच सांगतो, जाऊ द्या. हां, 4 प्रकारचे बोरू पाहिले. आता या 4 प्रकारच्या बोरूमध्ये तुम्हाला कोणता बोरू चांगला वाटेल? तुम्हाला म्हटलं होतं ना, मी सांगतो मी तुम्हाला. आता हे पहा, बोरू कसा तयार केलेला आहे हे महत्त्वाचं आहे, त्याला काप कसा दिलेला आहे हे अजून महत्त्वाचं आहे, आणि त्यानंतर तुम्ही बोरू कसा पकडणार आहात हातामध्ये ते महत्त्वाचं आहे. या सर्व बाबीचा विचार करूनच हस्ताक्षर आपल्याला शिकायचं आहे. आता या सर्व बाबी मी तुम्हाला चालू चालूमध्ये रोजच्या रोज सांगत चालणार आहे. फक्त परत एकदा सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपल्या क्लासच्या वेळेमध्ये कुणीही फोन करू नये, कारण आत्ता पाहिलं तुम्ही विनाकारणमध्येच फोन आला तर काय होतं, आपला क्लास डिस्टर्ब होतो, म्हणजे डिस्कनेक्ट होतो. तर मध्ये कुणी फोन करायचा नाही. आता पहा, हे झालं चार प्रकारचे बोरू तयार झाले आपले. ओके, चार प्रकारचे बोरू तयार झाले. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की पूर्वीच्या काळी सर्व लिखाण हे पेननी केलं जायचं का? नाहीच. पूर्वीच्या काळी पेन उपलब्धच नव्हते. पूर्वीच्या काळी काय उपलब्ध होतं तर वेगवेगळे बोरू आणि वेगवेगळ्या पानांची, त्यानंतर वेगवेगळ्या फुलांची, त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टींची काय असायची, इंक वापरली जायची. मग आता हा जो बोरू आहे मी तुम्हाला जो दाखवणार आहे, हे पहा, हा बोरू जो आहे, हा बोरू अशा प्रकारचे कोरीव बोरू पूर्वीच्या काळी असायचे. मग आता तुम्हाला बोरू तयार करण्यासाठी मी तुम्हाला चार प्रकार सांगितलेले आहेत. त्या चार प्रकारापैकी तुमच्याकडे जो उपलब्ध असेल, तुम्हाला ज्या पद्धतीचा चांगला बोरू तयार करता येईल तो बोरू तुम्ही तयार करायचा आहे. ओके, आता कोणताही बोरू तुम्ही तयार केला तरी चालेल. आणि तो बोरू तयार करताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची की तो बोरू तुम्हाला एक आठवडा वापरायचा आहे आणि तो वेगवेगळ्या जाडीतला, आता मी ते पण दाखवणार आहे तुम्हाला वेगवेगळ्या जाडीतला. हे पहा, आता जसं आपण अगोदर बोरू तयार केले, हे पहा या जाडीचा एक बोरू आहे, याचा समोरचा फ्लॅट पहा हा मोठा आहे, त्यानंतर अजून हा आहे भाग, हा अजून त्यापेक्षा वेगळा आहे, त्यानंतर हा पहा खूप छोट्या आकाराचा आहे. म्हणजे अशा प्रकारचे बांबूचे तयार करा किंवा पेन्सिलचा उपयोग करूनही वेगवेगळ्या पेन्सिलचे पहा, हा छोट्या आकाराचा आहे पेन्सिलचा, हा आता तयार केलेला मी तो सुद्धा जरा त्यापेक्षा अजून छोटा आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या आकारातील तुम्ही 2 किंवा 3 बोरू तयार करायचे आहेत. ओके, सर्वांच्या लक्षात आलं मग बोरू कसे तयार करायचे ते. आता महत्त्वाचं, जसं की मी तुम्हाला सांगितलं की हस्ताक्षरसाठी आपल्याला वेगवेगळे प्रयोग शिकत असताना आपल्याला वेगवेगळ्या अडचणी, समजा आता ऑनलाईन करत असताना येणाऱ्या अडचणी आपण सोडवणारच आहोत, पण तुम्हाला हस्ताक्षर शिकत असताना आता हे आज सर्व बोरू तयार केल्यानंतर तुम्ही सराव काय करायचा आहे, एक पेज पूर्ण प्रत्येकाने असं एक रजिस्टर करायचं आहे. सर्वांनी काय करायचं, प्रत्येकाने एक असं रजिस्टर करायचं आहे. त्या रजिस्टरमध्ये सुरुवातीला तुमचं नाव टाकल्यानंतर पहिल्या पेजवर तुम्ही पूर्ण प्रतिज्ञा लिहायची आहे.
पेननी लिहायची, साध्या कशाने लिहायची? पेननी लिहायची आहे. आणि ती प्रतिज्ञा लिहिल्यानंतर, पहिल्या पेजवर प्रतिज्ञा लिहिल्यानंतर दुसऱ्या पेजपासून तुम्हाला आज तुम्ही जो बोरू तयार कराल त्या बोरूने एक पेज तुम्हाला अशा प्रकारच्या रेषांचा सराव करायचा आहे. पहा आता मी तुम्हाला रेषा दाखवतो. पहिला टप्पा आपला यामधला रेषा म्हणजे एकदम सरळ उभ्या रेषा मारायच्या आहेत. त्या कशा, हे पहा, दिसतायत रेषा सर्वांना या? हे पहा, आता ह्या रेषा मारत असताना काही उंच काही कमी उंच, हे पहा आता मी इथं एवढ्या मारल्या, इथं जरा जास्त उंच मारतो, हे पहा अशा. ओके, हे पहा अशा प्रकारच्या रेषा आणि या रेषांचा सराव तुम्ही एक पेज पूर्ण पेज भरून, हे पहा हे पूर्ण पेज भरून तुम्हाला त्याचा सराव करायचा आहे. हे पहा आता या रेषा मारत असताना या रेषांचे जे काप आहेत म्हणजे या रेषांच्या दोन्ही बाजूने, हे पहा वरच्या बाजूला तुम्ही पाहिलं असेल असा तिरका, म्हणजे प्रत्येक रेष तयार होत असताना ती आपली अशा प्रकारची रेष तयार होते, आहे का नाही? अशा प्रकारचा म्हणजे हा एक काप तयार होतोय वरचा, त्यानंतर खालच्या बाजूला एक दुसरा काप तयार होतोय. अशा प्रकारचे जे दोन काप तयार होते त्या दोन्ही कट जे आहेत त्या कटकडे लक्ष द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पूर्ण एक पेज भरून तुम्ही सराव कराल तेव्हा पूर्ण पेज झाल्यानंतर त्या पेजचा मला फोटो पाठवायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही सराव करायला घ्याल बोरू तयार केल्यानंतर त्यानंतर त्या पेजचा फोटो काढायचा आणि मला माझ्या नंबरवर पाठवायचा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्ही सराव कसा केला ते. हे पहा आत्ताशी माझी किती लाईन झाली, एक लाईन पूर्ण झाली. आणि आज सर्वांनी बोरू तयार करायचे आहेत. सर्वांनी बोरू तयार केल्यानंतर, बोरू तयार केल्याच्या नंतर आपण काय करणार आहोत, हे पहा सर्वांनी बोरू तयार केल्याच्या नंतर आपण, हां हे पहा आता मी पुन्हा माझ्याकडे स्क्रीन घेतली, सर्वांच्या लक्षात आलेलं आहे, समजलं सर्वांना? मग बोरू कसे तयार करायचे ते <clears throat> बोला. ओके, समजलं सर्वांना, ठीक आहे. आता पहा जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की मी तुम्हाला जे चार प्रकारचे बोरू तयार करून दाखवले मित्रांनो, हे चारही बोरू जे आहेत, हे चार बोरू, हे पहा 1 2 3 आणि 4, हे चार प्रकारचे जे बोरू आहेत, हे चारपैकी तुम्हाला जो चांगल्या प्रकारे तयार करता येईल तो बोरू तुम्ही तयार करायचा. आता हस्ताक्षर शिकणं हां, हस्ताक्षर शिकणं म्हणजे तुमचा सगळ्यात महत्त्वाचा सरावाचा भाग आहे. तुम्ही जितका जास्त सराव कराल तितकं तुमचं अक्षर सुधरत जाणार आहे. मग आता आज मी तुम्हाला जे सांगितलेलं आहे की बोरू तयार करून, काय करून, बोरू तयार करून एक पेज पूर्ण, म्हणजे अशा प्रकारचं एक पेज पूर्ण, हे असं एक पेज जे आहे ते फुल पेज, पूर्ण पेज भरून तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा सराव करायचा आहे. लक्षात? आणि पूर्ण पेज भरून जेव्हा तुम्ही सराव कराल तेव्हा मग आपल्याला उद्या पुढच्या टप्प्यामध्ये जाता येईल. लक्षात आलं सर्वांच्या? तर अशा प्रकारे आजची पूर्वतयारी आणि बोरू कसे करावेत हे मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांच्या लक्षात आलेला असेल तर छानच आहे. ज्यांच्या लक्षात आलेलं नसेल त्यांनी वाटल्यास थोडंसं परत माहिती पहा, कारण यूट्यूबवरती ती राहणार आहे. आणि आपण यूट्यूबवर घेण्याचा फायदाच हा आहे की जे विद्यार्थी समजा या वेळेमध्ये उपलब्ध नसतात किंवा काही ठिकाणी इंटरनेटची अडचण असते, त्यांना नंतर पुन्हा आपली माहिती पाहता यावी, परत त्यांना पाहून अशा प्रकारे सराव करता यावा, म्हणूनच आपण यूट्यूबवरती लाईव्ह घेत आहोत. ओके, आता जे नवीन असतील, आज जे नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यांनी अद्याप आपला चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी खालच्या सबस्क्राईबचं जे बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे आपण नवीन तास सेट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप पडेल. ओके, आता महत्त्वाची बाब, समजा जर मध्ये अचानकच समजा अचानक जर आपला क्लासला समजा लिंकचा अडचण आली किंवा काही बदल झाला तर तुम्हाला वेळोवेळी मी तशा सूचना आपल्या हस्ताक्षर ग्रुपला टाकत जाईल. आत्ता जसं लिंकला अडचण आली म्हणून मी तुम्हाला दुसरी लिंक सेंड केली, तेही तुम्हाला वेळच्या वेळेला पाठवलं जाईल. चला तर मग, चला सर्वांच्या लक्षात आलं मग बोरू कसे तयार करायचे समजलं सर्वांना? ओके, समजलं? ओके, हां, चला थांबूयात आपण इथे आता. चला सर्वांना बाय बाय आणि काळजी घ्या, व्यवस्थित बोरू तयार करा, कटरचा उपयोग पालकांच्या मदतीनेच करा, विनाकारण तुम्ही काही प्रयोग करू नका. ओके, चला बाय बाय सर्वांना.